छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात एकच प्रश्न होता, स्वराज्याचे भवितव्य काय? मुघलांना वाटलं आता स्वराज्य कोसळेल. पण मराठी सिंहासनावर बसला तो सिंहाचा पुत्र छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांनी पहिलंच पाऊल ठेवलं मुघल साम्राज्याच्या काळजावर, बुरहानपूरवर. बुरहानपूर म्हणजेच मुघलांचं समृद्ध व्यापारी केंद्र. तिथून दक्षिणेकडे मुघल सैन्याची आणि संपत्तीची वाहतूक होत असे. संभाजी महाराजांनी ठरवलं, शत्रूच्या काळजावरच थेट घाव घालायचा. सोळाशे ऐंशीच्या उत्तरार्धात मध्यरात्रीच्या अंधारात संभाजी महाराज आणि फौज बुरहानपूरकडे निघाल्या. ही मोहीम खूप गुप्त ठेवण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांच्या समवेत हंबीरराव मोहिते, येसाजी कंक आणि काशी बेंद्रे इत्यादी प्रमुख सरदार होते. त्यांनी एकाच वेळी बुरहानपूर आणि आसपासच्या मुघल छावण्यांवर आघात करण्याचा विचार केला होता. त्यांनी सुरुवातीला शहराभोवतीची सुरक्षा भेदली आणि थेट शहरात प्रवेश केला. इथेही त्यांनी गनिमी काव्याचा वापर केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे मुघल सरदार आणि सैन्य पूर्णपणे गोंधळले. मराठ्यांनी फक्त तीनच दिवसात संपूर्ण शहर लुटले आणि यात मौल्यवान धातू, रत्ने, कपडे, शस्त्रास्त्रे, घोडे, अन्नसाठा याचा समावेश होता. बुरहानपूर लुटून मराठ्यांनी जवळपास एक कोटी रुपयांच्या वस्तू मिळवल्या. त्या काळी ही रक्कम खूप मोठी होती. यामुळे मुघलांची दक्षिणेकडील आर्थिक ताकद खूपच कमी झाली. मराठ्यांनी ही लूट स्वराज्यात सुरक्षितरित्या पोहोचवली आणि याचा हादरा दिल्लीपर्यंत पोहोचला. औरंगजेब चांगलाच संतापला. तो स्वतः सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये दक्षिणेकडे रवाना झाला आणि पुढील सत्तावीस वर्षे मराठा आणि मुघल संघर्ष सुरू झाला. बुरहानपूरचे आक्रमण हा त्या संघर्षाचा प्रारंभ बिंदू ठरला. बुरहानपूरची लढाई मराठा साम्राज्याच्या आक्रमक आणि स्वाभिमानी इतिहासाचं एक झळाळतं पान आहे..